दिवाळीच्या तोंडावर सोन्याच्या भावानं गगनचुंबी अशी झेप घेतली अशा पद्धतीनं दिवाळीच्या अगोदर सोनं वाढत होतं की असं वाटत होतं सोन्याचे भाव थांबणारच नाहीत पण दिवाळी झाली आणि अचानक संपूर्ण जगभरात सोन्याच्या विरोधात जणू काही एक लाटच आली आणि एका दिवसात सोन्याचे दर जवळजवळ सहा टक्क्यांनी कोसळले मागच्या बारा वर्षात म्हणजे दोन हजार तेरानंतर सोन्याच्या भावात एका दिवसात झालेली ही सर्वात मोठी पडझड होती पण तरी देखील त्यानंतरनंतर थोडंफार सोनं सावरलं तरीही सोन्यानं जो एक लाख बत्तीस हजाराचा टप्पा पार केलेला तो टप्पा आता राहिला नाही तो आता एक लाख सव्वीस हजाराच्या आसपास स्थिर होताना दिसतो आहे याशिवाय चांदी देखील जणू काही सोन्याच्याच रूपामध्ये फिरताना दिसत होती ती चांदी देखील जवळजवळ बावीस हजाराने कोसळली चांदीच्या भावाने एक लाखाचा टप्पा पार केलेला आहे ती चांदी देखील आता खाली आलेली आहे एक लाख पंच्याण्णव हजाराच्या आसपास आलेली आहे आणि ती अजून देखील खाली येऊ शकते आता आता मुद्दा इथं असा प्रश्न निर्माण होतो की सोन्याच्या भावात अशाच प्रकारे घसरण होत राहणार की सोन्याचे भाव पुन्हा वाढू शकतात आणि हे सगळं आपण आता शॉर्ट टर्मबद्दल बोलतोय कारण मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की सोन्याचे भाव लॉंग टर्ममध्ये म्हणजे पाच वर्षात दहा वर्षात हे नक्की वाढतीलच पण शॉर्ट टर्ममध्ये नक्की काय होणार आहे जे आता मार्केटमध्ये बोललं आहे की सोन्याचे भाव कोसळतील हे खरोखर होणार आहे का सोनं एक लाखाच्या पट्टीमध्ये परत येऊ शकतं का या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधत असताना एक लक्षात येतं की पुढच्या चार दिवसात सोन्याची पुढची वर्षभराची चाल ठरणार आहे सोनं कुठे जाणार आहे काय जाणार आहे सगळं ठरणार आहे या चार दिवसात काय महत्त्वाचं होणार आहे आणि त्या चार दिवसात तुम्ही सोन्यापासून लांब का राहिलं पाहिजे हे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे पहिली गोष्ट लक्षात घ्या की सोनं खरेदी करणारे जसे फिजिकल इन्व्हेस्टर्स असतात म्हणजे जे जाऊन दुकानातून सोनं खरेदी करतात त्याच्याशिवाय भरपूर प्रमाणात सोनं हे डिजिटली खरेदी केलं जातं सोन्याचे ए टी एफ खरेदी केले जातात किंवा सोनं इतर डिजिटल फॉर्ममध्ये देखील खरेदी केलं जातं जसं भारतामध्ये सुवरिन गोल्ड बॉन्ड होते अशा पद्धतीचे बॉन्ड देखील असतात त्यामुळे फक्त आपणच सोनं खरेदी करतो अशातला भाग नसतो त्यामुळे सोन्याचे दर कमी होण्यासाठी अशा प्रकारच्या अनेक गोष्टी मार्केटमध्ये मध्ये जबाबदार असतात यामध्ये एक सर्वात महत्वाची गोष्ट आहे की ज्या लोकांनी गोल्ड ई टी एफमध्ये पैसे गुंतवले होते विशेषत दिवाळीच्या तोंडावर सोन्याचे चढे भाव बघून ज्यांनी पैसे गुंतवले होते त्यांना आता आपले पैसे अडकले असं वाटतं आहे त्यामुळे हे लोक आता वाट बघतायत की आपण आपले पैसे कधी काढायचे त्यामुळे सोन्याचे भाव थोडे जरी वाढायला लागले तरी हे लोक मार्केटमधून बाहेर पडायचा प्रयत्न करतील आणि अचानक अनेक लोक मार्केटमधून बाहेर पडायचा प्रयत्न करत असतील तर मोठ्या प्रमाणात विक्री होईल आणि सोन्याचे भाव पुन्हा एकदा थोड्याफार प्रमाणात पडतील ही एक गोष्ट याच्याशिवाय कॉमिक्स म्हणजे कमोडिटी एक्सचेंजवरती एकोणतीस तारखेला सेटलमेंट होणार आहे या दिवशी देखील मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्टर्स काय करतात सोन्याची फिजिकल डिलिव्हरी घ्यायचा प्रयत्न करत नाहीत ते काय करतात जे काही लॉस असेल किंवा प्रॉफिट असेल तो बुक करतील आणि सोनं विकून टाकतील मग यावेळी देखील सोन्याच्या किमतीवरती परिणाम होऊ शकतो आणि सोनं खाली येण्यासाठी आणखी एक मदत होऊ शकते त्यामुळे तुम्ही विनाकारण आपले हात जाळून घेण्यासाठी आत्ता मग फिजिकल असो किंवा डिजिटल असो किंवा ई टी एफ असो स्वत सोनं खरेदी करायला किमान पुढच्या तीस तारखेपर्यंत जाऊ नका याची इतर काही कारणं मी तुम्हाला सांगणार आहे कारण आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे कमोडिटी एक्सचेंजमध्ये सोन्याचे जे फ्युचर्स आहेत ते देखील एक पॉईंट एट पर्सेंटनी एक पॉईंट आठ टक्क्यांनी कमी झाल्या आहेत म्हणजे सोन्यावर सट्टा लावण्याचं एक प्रकारचं जे प्रमाण आहे ते कमी होताना दिसतंय कारण सोन्याच्या किमतीबद्दल जी एक प्रॉमिस काही दिवसांपूर्वी दिसत होती ती आता दिसत नाही आहे सोन्याची किंमत ठरवणाऱ्या आणखी दोन महत्त्वाच्या घटना या आठवड्यात होणार आहेत त्यातली एक म्हणजे एकोणतीस तारखेला अमेरिकेच्या फेडरल रिझर्वची एक मिटिंग होणार आहे फेडरल रिझर्व म्हणजे आपल्याकडे जशी आर बी आय आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया तशी अमेरिकेची ही एक महत्त्वाची संस्था आणि ही महत्त्वाचे पॉलिसी डिसिजन घेते अमेरिकन इकॉनॉमीसाठी फेडरल रिझर्व असं अपेक्षित आहे की यावेळी एकोणतीस तारखेला जेव्हा मिटिंग होईल त्यावेळी अमेरिकेमधले बेंचमार्क इंटरेस्ट रेट कमी करेल तेही साधारण पॉईंट पंचवीस टक्क्यांनी कमी करेल मग पॉईंट पंचवीस टक्क्यांनी जर बेंचमार्क इंटरेस्ट रेट कमी केले तर व्याजाचे दर कमी होतात जसं आपल्याकडे होतं की रेपो रेट कमी केले जातात इवस रेपो रेट कमी केले जातात त्यानंतर व्याजाचे दर कमी होतात तर अशा गोष्टी अमेरिकन इकॉनॉमीमध्ये होऊ शकतात ज्यामुळे मोठ्या प्रमाणावर पैसा लोनच्या पद्धतीनं अमेरिकेत वाटला जाईल भरपूर पैसा इकॉनॉमीमध्ये पंप होईल त्यामुळे अमेरिकेतला शेअर बाजार वाढेल अमेरिकेतला शेअर बाजार वाढला की जगभरातले शेअर बाजार वाढतील आणि जगभरातले शेअर बाजार वाढले तर तुम्हाला माहिती आहे काय होतं की लोकांचा शेअर मार्केटमधला जो विश्वास आहे तो वाढायला लागतो आणि एकदा शेअर मार्केटमधला विश्वास वाढला की सोन्यामध्ये केलेली गुंतवणूक कमी व्हायला लागते कारण सोन्याकडे लोक हेज म्हणून बघतात ज्यावेळी इतर काही नसतं त्यावेळी सोन्यामध्ये गुंतवणूक केली जाते त्यामुळे पुढच्या महिनाभरासाठी दोन महिन्यासाठी जर अमेरिकन इकॉनॉमी वाढणार असेल तिथं जर शेअर मार्केट वाढण्याची जर आशा निर्माण झाली तर सोन्याच्या किमती पुन्हा एकदा कमी होऊ शकतात त्यामुळे सोनं खरेदी करायची संधी पुन्हा मिळू शकते हे एक महत्त्वाचं कारण आहे यामध्ये ही एक गोष्ट देखील लक्षात घ्यायला पाहिजे की अशा पद्धतीनं पॉईंट पंचवीस टक्क्यांनी पंचवीस टक्क्यांनी जर बेंचमार्क इंटरेस्ट रेट कमी केले तर यू एस डॉलरची किंमत देखील कमी होते त्याचा देखील एक वेगळा परिणाम होतो सोन्याच्या किमतीवरती निगेटिव्ह म्हणजे तिथं सोन्याच्या किमती वाढण्यासाठी मदत होऊ शकते पण शेअर मार्केट वाढल्यामुळे तसं होणार नाही आता दुसरी एक महत्त्वाची घटना जी तीस तारखेला होणार आहे ती म्हणजे डोनाल्ड ट्रम्प आणि झी जिमपिंग जे चीनचे राष्ट्राध्यक्ष आहेत यांची तीस तारखेला मलेशियामध्ये एक मिटिंग होणार आहे या मिटिंगमध्ये अमेरिका आणि चीन यांच्यातली ट्रेड डील फायनल होणार आहे आपण मागच्या आठवड्यामध्ये बघितलं की डोनाल्ड ट्रम्प यांना अचानक एक झटका आला आणि त्यांनी चीनवर शंभर टक्के टॅरिफ लावला अगोदर तीस टक्के टॅरिफ होता आणि अचानक शंभर टक्के लावल्यामुळे एकशे तीस टक्के टॅरिफ चीनवर लावल्यामुळे अमेरिकेचं शेअर मार्केट कोसळलं जगभरातलं शेअर मार्केट कोसळलं बिटकॉईनचे भाव कोसळले इतर अनेक गोष्टी झाल्या आणि त्यामुळे सोन्याच्या किमती झटकण वाढल्या या गोष्टी सोन्याच्या किमतीवर झटकन परिणाम करतात आणि अमेरिका आणि चीन यांच्यामधली ट्रेड डील आता जवळजवळ फायनल होत आलेली आहे असं समजतं आहे कदाचित तीस तारखेला ही डील या दोघांच्या बैठकीत के फायनल केली जाईल आणि त्यामध्ये जर पॉझिटिव्ह आउटकम आला जसं की ट्रेड डील फायनल झाली तर पुन्हा एकदा शेअर बाजारामध्ये मोठी उसळ येऊ शकते त्याचबरोबर बिटकॉईनचा मार्केटमध्ये मोठी उसळ येऊ शकते म्हणजे क्रिप्टोकरन्सीच्या मार्केटमध्ये असं म्हणायला पाहिजे आणि ज्या सोन्याच्या किंमती आहेत त्या कमी होण्याला परत एकदा मदत होऊ शकते कारण मार्केटमध्ये ऑप्टिमिझम येईल सोन्याच्या किमतीमध्ये इन्वेस्ट करायची जास्त गरज लोकांना राहणार नाही त्यामुळे या पुढच्या चार दिवसातल्या महत्त्वाच्या घटना आहेत पण इथं दुसरी एक गोष्ट देखील आहे की जर या दोघांच्यामधली चर्चा फेल झाली तर या चर्चेचं फलित उलटं होऊ शकतं की शेअर मार्केट कोलॅप्स होऊ शकतं आणि गोल्डच्या किमती म्हणजे सोन्याच्या किमती झटकन वाढू शकतात त्यामुळे तुम्हाला या सगळ्या गोष्टींच्याबद्दल देव पाण्यात घालून बसायची वेळ तुमच्यावर यायला नको असं वाटत असेल तर या सगळ्या गोष्टी पुढच्या चार दिवसात होऊन जाऊ देत एकदा या गोष्टी होऊन गेल्या की त्यानंतर तुम्ही मार्केटचा अंदाज बघून कारण तुम्हाला लॉंग टर्म शॉर्ट टर्म जसं काही खरेदी करायचं आहे ते बघून तुम्ही आपला होरायझन ठरवून सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता ए टी एफ असो गोल्ड असो काही असो कारण तुम्ही जर या चार दिवसात इन्व्हेस्टमेंट केली तर डोनाल्ड ट्रम्प यांची लहर फेडचे झिरोम पॉवेल यांची लहर अशा अनेक गोष्टींवरती तुमचं भविष्य अवलंबून असणार आहे त्यामुळे सोन्याच्या किमतींचं काय करायचं असा प्रश्न जो आपल्याला मागच्या दोन तीन महिन्यापासून सलग पडला आहे कारण सोन्यानं या वर्षात जवळजवळ साठ टक्क्यापर्यंत उसळी मारलेली आपण आपल्या डोळ्यांसमोर बघितलेली आहे त्यामुळे पुढचे चार दिवस शांत रहा या चार दिवसानंतर नक्की काय करायचं आहे ते पुढच्या सहा महिन्यासाठी वर्षभरासाठी ते लवकरच लक्षात येईल कारण हे सगळे मोठे, प्लेयर मोठे प्लेयर्स आहेत या मोठे प्लेयर्सना खेळून घेऊ देत त्याच्यानंतर मग सामान्य इन्व्हेस्टर्सनी किंवा ज्यांना फिजिकली गोल्ड बाय करायचे त्यांनी आपला डिसिजन घ्यायला पाहिजे आणि ज्यांनी दिवाळीच्या तोंडावर सोनं खरेदी केलं होतं ए टी एफमध्ये पैसे गुंतवले होते त्यांनी देखील एक महिना दोन महिना वाट बघायला हरकत नाही त्यानंतर सोन्याच्या किमती नक्की वाढतील असं सांगितलं जातं आणि ज्यांना फिजिकल गोल्ड खरेदी करायचं आहे घरच्या कार्यक्रमासाठी सनावरासाठी त्यांनी या सगळ्या गोष्टींच्यामध्ये न पडता मागच्या व्हिडिओमध्ये मी जसं सांगितलं तसं सोन्याचा जो लॉंग टर्म होरायचं नाही म्हणजे पाच वर्षासाठी दहा वर्षासाठी सोन्याच्या किमती वाढतीलच त्यामुळे त्या बघून आत्ता सोनं खरेदी करायला काही हरकत नाही पण ज्यांना इन्व्हेस्टमेंट म्हणून सोन्याकडे बघायचं आहे त्यांनी मात्र पुढच्या चार दिवस या सगळ्यामध्ये आपले हात जाळून घेतलेलं योग्य होणार नाही तुम्हाला या सगळ्या मुद्द्यांवर काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत पाहत रहा गर्जना मराठी जय महाराष्ट्र